आणि हे पाऊस पाहू शकता आपण. अरे हिलतात ऊन वारं, पावसाचा हाहाकार, वादळ सुटलेलं आहे आणि त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण पाहत आहोत. सध्या आपण अंबड तहसील कार्यालयामध्ये आहोत. हे पाहू शकता, अवकाळी पावसाचा कहर चालू झालेला आहे अंबड शहरामध्ये. आणि ह्या अवकाळी पावसामध्ये आपण पाहू शकता तर वारा साठ जोराचा वारा सुटलेला आहे. त्याचं हे थेट प्रक्षेपण पाहत आहोत. सध्या आपण अंबड तहसील कार्यालयामध्ये उभे आहोत. ते पाहू शकता, सुसाट सुसाट वारा सुटलेला आहे आणि हे पाहू शकता इथं पाऊस केला. इकडे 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 येते. हे पाहू शकता आपण या ठिकाणी हे अवकाळी पाऊस पाहू शकता. मोबाईल नाही. हे पाहू शकता, जोरदार वादळी वारं सुटलेले आहे आणि वादळी वाऱ्यामध्ये हे आपण थेट थेट शूटिंग दाखवत आहोत, चित्रीकरण दाखवत आहोत SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून. अंबड तहसील कार्यालयात आहोत. हे झाडं वारं पाहू शकता या ठिकाणी, हे वार पाहू शकता या ठिकाणी. SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. तहसील कार्यालय अंबड येथे आहोत सध्या आपण. हे पाहून घेतो आता आपण. सध्या या ठिकाणी जोरदार पाऊस चालू आहे. हे पहा, विजेचा कडकडाट चालू झालेला आहे आणि हे झाड डुलताना दिसत आहेत आपण. हे पाहू शकता, त्या उपहारगृह पाहू शकता, अंबड तालुका महसूल कर्मचारी युनियन संघटना हे पाहू शकता. हे झाडाचे हे पाहू शकता आपण, अवकाळी पाऊस चालू झालेला आहे. आणि हे थेट प्रक्षेपण हे अंबड तहसीलचे आलेले मंडळी आहेत, काही कर्मचारी आहेत, काही कंत्राटी आहेत, काही मिसाळ साहेब पण आलेले आहेत पावसाचा आनंद घेण्यासाठी बाहेर. परंतु साहेब तुम्ही काही बाहेर जाऊ नका, पावसात भिजतात. हे विजेचा कडकडाट झालेला आहे, हे पाहू शकता आपण थेट प्रक्षेपण आहे. या ठिकाणी पाहू शकता विजेचा जोरदार कडकडाट असं अंबड शहरात जोरदार मुसळधार अवकाळी पाऊस बरसतोय. आणि पंजाबराव डख यांनी पूर्ण महाराष्ट्रात हवामानाचा अंदाज दिला होता. अंबडच नव्हे तर मराठवाडा महाराष्ट्राचा त्यांनी हवामान अंदाज दिला होता. त्यांनी आजपासून जोरदार पाऊस होण्याची व वादळी वारे होण्याचे जे अंदाज वर्तवला होता तो अंदाज खरा होताना दिसतोय. पंजाबराव डख साहेब, तुमचे धन्यवाद, आभार. तुम्ही सांगितलेला अंदाज सांगितल्यामुळे कमीत कमी बळीराजाने आपली शेतातील काही मशागत असेल ती मशागत त्यांनी करून ठेवलेली आहे. तो बळीराजा सावध झालेला आहे आणि ते त्याच्या हिशोबात काम चालू आहे. परंतु हे पाहू शकता, जो विजेचा कडकडाट जो आवाज येतोय तो आकाशातूनच येतोय आणि त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून. हे पाहू शकता, लाईट पण गेलेली आहे या ठिकाणी. हे आवक जावक विभाग आहे. आता आपण पाहूया अजून कोणत्या ठिकाणी आपल्या वर जाता येतं, पाहू वर फर्स्ट फ्लॉवरवर जाऊन काय करतात का पाहूया आपण.
या ठिकाणी आपण वर जाणार आहोत आणि वर अजून काय पावसाची काय परिस्थिती ते पाहत आहोत आणि तुम्हाला थेट प्रक्षेपण दाखवणार आहोत. सध्या आपण अंबड तहसीलच्या पहिला मजला, दुसऱ्या मजल्यावर आलेलो आहोत. त्या ठिकाणी हे पाणी साचलेलं पाहू शकता. हे पाणी साचलेलं आणि ह्या अवकाळी पावसाने हे झाडाची हालचाल पाहू शकता. आणि या ठिकाणी तहसीलच्या पहिल्या मजल्यावर पाणीच पाणी झालेलं आहे. पाहू शकता हे पाणीच पाणी आणि जोरदार पडणारा हा अवकाळी पाऊस, त्याचं हे थेट प्रक्षेपण SK news एक्सप्रेसच्या माध्यमातून. आमच्या दोन यूट्यूब चॅनल असं आहेत, SK news Maharashtra आणि SK news express असे दोन चॅनल्स आहेत आणि दोन्ही चॅनलच्या माध्यमातून हे थेट प्रक्षेपण आपणास दाखवत आहोत. थेट प्रक्षेपण पाहत आहोत. हा विजेचा कडकडाट पाहत आहोत आणि हा जोरदार हवेचा प्रहार होताना आकाशातून होत आहे पाहतोय आपण आणि त्याचं हे थेट प्रक्षेपण आपण SK न्यूजच्या माध्यमातून दाखवत आहोत. आणि अवकाळी पाऊस बरसताना दिसतोय आणि झाडं झुडपं आणि आकाशामध्ये विजेचा कडकडाटासह पाऊस होत. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी कालच मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे त्यांनी अंदाज वर्तवला होता. त्यासह त्यांनी मराठवाड्यासह मुंबई, विदर्भ या संदर्भात पाऊस जोरदार होणार असल्याचा त्यांनी जो अंदाज वर्तवला होता त्याचा अनुभव अंबड शहर घेताना दिसतंय आणि त्याचं हे थेट प्रक्षेपण आम्ही दाखवत आहोत. आणि यासोबतच पंजाबराव डख साहेबांनी हवामानाचा अंदाज प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगितला होता, त्याचा आम्हीही कव्हरेज केलं होतं. आणि आजही आम्ही जो पाऊस पडतोय, डख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जो अवकाळी पाऊस पडतो आणि हे वाऱ्याची जी हालचाल आहे त्या हालचाली पाहिल्याच्यानंतर आणि अवकाळी पाऊस पाहिल्याच्यानंतर जो बरसतोय आणि वादळी वारं पण पाहतोय, सुसाट वादळी वारं पाहतोय, त्याच्यामुळे हे पण आपण हे पाहू दे. इकडे अंबड शहरात पूर्ण आकाशामध्ये ढगांनी चादर आथरलेली आहे आणि जे गडगडाट चालू आहे हा गडगडाट आमच्या किंवा वाहनाचा वगैरे नसून हा विजेंचा ढगाला ढग घासल्याच्या नंतर जो घर्षण होतं आहे आणि त्याच्यातून जे वीज निर्मित होतं त्या ढगांचा हा गडगडाट आहे. आणि त्या आवाजाच्या ध्वनी आम्ही आमच्या SK news महाराष्ट्राच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. वारा सुसाट वाहत आहे आणि हे पाहू शकता या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. आपण अंबड तहसीलच्या फर्स्ट फ्लॉवरवर आलेलो आहोत. हे पाहू शकता या ठिकाणी, हे या ठिकाणी थोडंसं हवा कमी अधिक प्रमाणात आहे पण जोरदार आहे. त्याचं हे थेट प्रक्षेपण वातावरण, हे परिस्थिती अजून अशीच राहण्याची शक्यता, बराच वेळ राहण्याची शक्यता आहे. लोकांना माहिती आहे, त्यासाठी आम्ही प्रक्षेपण सांगितलेलं आहे. आणि आता आम्ही आमचं हे थेट प्रक्षेपण थांबवत आहोत. आमच्या SK news Maharashtra express चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.